नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. महामुलाखतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. News डंकाच्या स्टुडिओमध्ये अनेक दिग्गजांचा राबता असतो. आज आपल्यासोबत एक दिग्गज पत्रकार आहेत, माझे मित्र आहेत, मूळचे धाराशिवचे Saamna चे ब्युरो चीफ आणि नव्याने प्रकाशित झालेल्या संसद भवन ते सेंट्रल विस्टा या पुस्तकाचे लेखक Nilesh Kulkarni. निलेशजी नमस्कार.
नमस्कार.
News डंकाच्या स्टुडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे.
खूप खूप आभारी आहे, धन्यवाद.
आज आपण तुमच्या नव्या पुस्तकाबद्दल चर्चा करणार आहोत, संसद भवन ते सेंट्रल Vista.
Central Vista.
तुम्ही 2008 पासून दिल्लीमध्ये आहात, दिल्लीमध्ये तळ ठोकून आहात.
हो,
या काळामध्ये बरेच अनुभव तुम्हाला आले आणि तुम्ही पुस्तक लिहावं ही माझी सूचना होती.
नक्कीच, अगदी. कारण तुमचा 3 वर्षांचा सहवास मला लाभला.
हां,
त्या 3 वर्षांमध्ये तुम्ही जे प्राधान्यानं कुठली एक आपण त्याला टुमणं म्हणू किंवा मागणी जी रेटून लावली की तुम्ही पुस्तक लिहिलं पाहिजे, आणि मनोगतामध्ये मी त्याचा कृतज्ञ उल्लेख केला की कांजींच्या सहकार्यामुळे हे पुस्तक आकाराला येते.
तर म्हणजे तुमचा दिल्लीतला प्रवास मला माहिती आहे, परंतु तो प्रेक्षकांच्या समोर आपण थोडासा उलगडून दाखवणार आहोत. तर दिल्लीमध्ये तुम्ही कसे आलात त्याच्याबद्दल आधी थोडक्यात सांगा.
दिल्लीत मी खरं तर अनपेक्षितपणे आलो. दिल्लीत जावं किंवा करिअर करावं असं कधी फार असं डोक्यात नव्हतं. तसं दिल्लीबद्दल आपल्या मनात एक थोडीशी दूरची किंवा परकेपणाची भावनाही असतेच. पण त्याचं झालं असं कारण की माझे भाचे जे भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये आहेत त्यांचं पोस्टिंग पानिपतावरती होतं आणि त्यांची पहिली पोस्टिंग तिथे झाली. पानिपताच्या ऐतिहासिक युद्ध स्मारकाच्या ठिकाणी ते गेले, युद्धस्थळाच्या ठिकाणी, आणि तिथले त्यांना प्रचंड अशी दुरावस्था आढळून आली.
हम्म.
तर तिथे इतिहासाचा आणि लोकजागृतीचा अभाव होता. तर लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण करावा म्हणून एक प्रशासकीय अधिकारी म्हणून काही मर्यादा येतात, पण त्यांनी त्या मर्यादांमध्ये राहून पानिपत महोत्सव सुरू केला, ज्याच्याकडून एक प्रकारची जागरूकतेची भावना निर्माण झाली लोकांमध्ये.
हम्म.
आणि पानिपत हे जे निगेटिव्ह मानलं जायचं की पानिपतामध्ये आपण हारलो, मराठ्यांची हार झाली, वास्तविक तसा इतिहास नाही आहे. पानिपतानी देशाच्या इतिहासाचे सगळे संदर्भ बदलून टाकले. इतकी ती ऐतिहासिक लढाई होती. काही चुकांमुळे जरी आपण हारलो असतो तरी पुन्हा महाराष्ट्राकडे, हिंदुस्थानकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत कुठल्याही परकीय सत्तेची झाली नाही, हे पानिपताचं यश होतं.
हम्म.
तर त्यानिमित्ताने त्यांनी मला दिल्लीमध्ये बोलावलं आणि दिल्लीशी तशी माझी सलगी सुरू झाली.
हम्म.
आणि नंतरच्या काळामध्ये मग मी दिल्लीमध्ये, एकतर दिल्लीचं गोलचक्कर किती भयंकर असतं तुम्हाला माहिती आहे, आणि Marathi माणूस त्यात असा भिरभिरत जातो, भरकटत जातो.
हम्म.
एक गोलचक्कर हुकलं की माणूस कुठेतरी 4 किलोमीटरवरती वेगळ्याच रस्त्यावरती निघतो.
हम्म. हम्म.
दिल्लीची पॉलिटिकल सिस्टीम किती डेंजरस आहे त्याचं ते पहिलं उदाहरण असतं, ती पहिली पायरी असते. एकदा ती गोलचक्कर तुम्हाला समजलं ना की दिल्ली तुम्हाला समजायला सुरू होते. हळूहळू दिल्लीने माझं बोट पकडलं, नंतर हात घट्ट पकडला आणि आज एका चांगल्या पद्धतीने दिल्लीने माझी दिल्लीशी आणि दिल्लीची माझी अशी चांगली अशी मैत्री झाली.
तुम्ही सामनाच्या प्रेमात आहात, कारण 2008 पासून तुम्ही सामनामध्ये जे रुजू झालात, आजपर्यंत सामनाने तुम्हाला सोडलेलं नाही आणि सामनाला सुद्धा तुम्ही सोडलेलं नाही आहे.
हो.
याचं कारण काय?
त्याचं श्रेय मी खरं तर Sanjay Raut साहेबांना देईन. म्हणजे Sanjay Raut साहेबांनी इतक्या प्रदीर्घ कालावधीमध्ये एकदाही ते माझे बॉस आहेत आणि मी त्यांचा ज्युनियर आहे अशा पद्धतीने एकाही वेळा मला त्यांनी ट्रीट केलं नाही. मला स्वातंत्र्य दिलं, मी लिहितोय. Saamna अर्थात हे फायर ब्रँड माउथपीस आहे शिवसेनेचं, पण तरीसुद्धा कधी असा पक्षी अभिनिवेश किंवा कुठली बातमी आलीच पाहिजे न आली पाहिजे असं कसलंही बंधन त्यांनी मला दिलं नाही. कुठल्याही याच्यामध्ये अडचण निर्माण केली नाही, उलट पक्षी मला सहकार्यच केलं आणि त्यांच्या सहकार्यामुळे आणि दिल्लीमध्ये मला अगदी आनंदाने सांगायला आवडेल की सामनाची जी आयडेंटिटी आहे ही खरी जर ओळख करून घ्यायची असेल तर तुम्ही दिल्लीत जा. तुम्हाला ज्या पद्धतीचा सन्मान मी त्या पुस्तकामध्ये लिहिलं आहे, मी कोणीच नाही आहे, मी फक्त निमित्त मात्र आहे. पण सामनाचा I card मिळाल्यानंतर, दाखवल्यानंतर संसद भवनात प्रवेश करताना जे काही माझे सुखद अनुभव आहेत, जे काही लोकांची सहकार्याची भावना आहे, ती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंप्रती असलेला आदर आणि त्यानंतर सामनाने निर्माण केलेलं वलय आणि त्या वलय निर्माण करण्यामध्ये Sanjay Raut यांची मोठी भूमिका आहे. आणि Sanjay राऊतांनी एक मुळातच सामनामध्ये घरगुती वातावरण असतं आणि राऊत साहेबांनी मला नेहमीच त्यांच्या लहान भावाप्रमाणे ट्रीट केलं, त्यामुळे माझं हा प्रवास अजूनही सुरूच आहे.
मला असं वाटतं की मी 2014मध्ये जेव्हा दिल्लीमध्ये आलो तेव्हा हा तुमच्या आणि माझ्यातला कॉमन थ्रेड होता की मी सुद्धा सामनामध्ये 5.5 वर्ष काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आपलं सूत जुळलं तिथे.
हो, अगदीच अगदीच सूत जुळलं.
बरं, अनेक वर्ष संसद तुम्ही कव्हर करताय, राज्यसभा कव्हर करताय, लोकसभा कव्हर करताय, बरोबर आहे?
बरोबर.
या संपूर्ण प्रवासामध्ये पुस्तक लिहावंसं पहिल्यांदा कधी वाटलं? आपण लिहिलं पाहिजे आपले अनुभव.
एकतर माझे जे Mulakhat घेतात त्यांनी सदैव मला ते पुस्तक लिहिण्याची प्रेरणा दिली किंवा त्यांचं सतत म्हणणं होतं, Dinesh Kanji हे जे आमचे मित्र आहेत, की तुम्ही पुस्तक लिहिलं पाहिजे. पण त्याला एक निमित्त किंवा काहीतरी कारण लागतं कुठल्याही गोष्टीला. विचार डोक्यात घोळत होते. काय झालं, कोरोनाच्या काळामध्ये मी दिल्लीमध्ये अडकून पडलो. निर्बंध खूप कडक होते. आपण सगळंच पूर्ण जग एका वाईट संक्रमणातून गेलं आणि त्यानंतरच्या काळामध्ये थोडेसे नियम शिथिल झाले. त्यावेळी मी सहज संसद भवनामध्ये गेलो एके दिवशी, तर तिथे सेंट्रल विस्टाचं काम सुरू होतं आणि अशी एक माहिती सातत्याने कानावरती पडायची की मजूर टिकत नाही आहेत. साहजिकच आहे, कोरोनाला घाबरून मजुरांचं मोठ्या प्रमाणात स्थलांतर झालेलं होतं. विशेष करून हे मजूर हे UP आणि बिहारमधल्या अत्यंत मागास जातीमधले होते आणि जीवाची काळजी प्रत्येकालाच असते, मिळेल त्या साधनाने ही लोकं जात होती.
त्या दरम्यानच्या काळात एक चांगला बदल असा जाणवला मला की देशाचे पंतप्रधान माननीय Narendra Modi जी यांनी या मजुरांसोबत एक लंच घेतला. तो लंच घेतल्यानंतर मजुरांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी तो लंच खूप सहाय्यभूत ठरला की देशाचे पंतप्रधान आपल्यासोबत जेवण करतात. त्याने एक चांगला मेसेज गेला आणि जो फ्लो होता मजुरांचा दिल्लीतून बाहेर पडण्याचा तो थांबला. मी असं नाही म्हणत की ते वेळेत बांधकाम पूर्ण झालं, पण त्याला काही फार विलंब झाला नाही. जे सरकारचं उद्दिष्ट होतं ते पूर्ण झालं. आणि ते मी सहज गेल्यानंतर मी पाहिलं की मजुरांची जी लहान लहान मुलं आहेत ती मुलं कोणी दगड उचलतंय, कोणी विटा उचलतंय आणि त्यांच्या आईवडिलांना नकळतपणे मदत करतायत. म्हणजे बालमजुरी हा मुद्दा नाही, पण त्यांचा तो खेळ आहे. पण त्या चिमुकल्या हाताना आणि त्या चिमुकल्या मेंदूला हे पण म्हणजे माहिती नाही आहे की आपण जे काम करतो एक राष्ट्रनिर्माणाचं कार्य करतोय, देशाची नवी संसद आपल्या त्या चिमुकल्या हाताने दिलेल्या दगडविटांवरती उभारते. ती कहाणी मला खूप प्रेरक वाटली की लहान मुलं हे करतायत, आपण इतकी वर्ष संसदेमध्ये आहोत, दिल्लीत आहोत, संसद कव्हर करतोय, आपलंही काहीतरी कॉन्ट्रीब्युशन असलं पाहिजे. आणि एक विचार कायम घोळत होता की देशाच्या राज्यघटनेला, जी भारतीय लोकशाहीची कवच कुंडलं मानली जातात, त्याला 75 वर्ष या वर्षी पूर्ण झालीत. त्यामुळे अमृतकाल आपल्याकडे साजरा केला गेला, देशभरात विविध कार्यक्रम झाले, आपणही काहीतरी केलं पाहिजे म्हणून ते भारतीय लोकशाहीचं मंदिर जे संसद भवन आणि भारतीय राज्यघटनेला नमन करून हे पुस्तक मी वाचकांपुढे आणले. आणि मला खरी प्रेरणा त्या लहान मुलांकडून मिळाली की जे नकळतपणे सेंट्रल विस्टाचं निर्माण करण्यामध्ये त्यांचा खारीचा का असेना वाटा होता, माझाही खारीचा वाटा असावा, हा त्यामागचा उद्देश.
मराठीत लिहिलेली पुस्तकं फारशी गाजत नाहीत. या पुस्तकाला ते सौभाग्य लाभलं की प्रकाशनापासूनच हे पुस्तक गाजतंय. तर प्रकाशन सोहळ्यामध्ये Sharad Pawar होते, Sanjay Raut होते, दिग्गज लोक उपस्थित होते. हे कसं काय जुळून आलं?
मी पुस्तक प्रकाशन खूप चांगल्या पद्धतीने करावं ही माझी इच्छा होती. मुळात हे पुस्तक मी जे आहे हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, कारण संदर्भ ग्रंथ म्हणून ते उत्तम ठरेल असं खुद्द पवार साहेबांचा अभिप्राय आहे. त्याच्यावरती Sanjay Raut साहेबांनी त्याची प्रस्तावना लिहिली. त्यात अनेक असे संदर्भ किंवा अप्रकाशित पैलू आहेत की जे लोकांपुढे आले पाहिजेत. त्या दृष्टीने एक देखणा प्रकाशन सोहळा करावा असा विचार होता. आणि मी Sanjay Raut साहेबांचं मोठेपण हे सांगेन की त्यांनी मला सांगितलं की तुम्ही सर्व पक्षाची सर्व विचारांची माणसं यासाठी बोलवा, जे उपलब्ध असतील त्या लोकांसोबत आपण तुम्ही जिथे ठरवाल त्या ठिकाणी आपण कार्यक्रम करू. साहित्य संमेलन ऐतिहासिक होतं दिल्लीमधलं 98 अखिल भारतीय साहित्य संमेलन. त्याच्या पूर्वसंध्येला एक स्पेस मिळाली आणि त्या दिवशी पवारसाहेब आणि राऊतसाहेब उपलब्ध होते. शिवराज पाटील चाकूरकर साहेब पण येणार होते, पण काही कारणांमुळं प्रकृती अस्वास्थ्यामुळे ते येऊ शकले नाहीत. मी विविध पक्षांच्या बाकी मान्यवरांना पण विनंती केली होती, पण प्रत्येकाचे काहीतरी कार्यक्रम शेड्यूल रिशेड्यूल असं होत गेलं. मात्र कार्यक्रम हा चांगल्या पद्धतीने पूर्वसंध्येला झाला साहित्य संमेलनाचा.
मी असं ऐकलंय की 6 जनपदवर याचं प्रकाशन होता होता ते नव्या महाराष्ट्र सदनामध्ये झालं.
हां, त्याचं पवार साहेबांचं असं म्हणणं होतं की त्या दिवशी उपराष्ट्रपतींचं चहापान होतं आणि चहापानानंतर महाराष्ट्र सदनकडे जाण्याऐवजी आपण 6 जनपथावरती तो कार्यक्रम घेऊ आणि आणखीन तो देखणा होईल. पण महाराष्ट्र सदन ही वास्तू वादग्रस्त असली तरी ऐतिहासिक आहे आणि महाराष्ट्राचं ब्रँड अँबॅसिडर, आपण ज्याला ब्रँड म्हणू तसं ते महाराष्ट्र सदन आहे. महाराष्ट्र सदनावरती टीका खूप झाली, भ्रष्टाचाराचे आरोप झाले त्याच्या बांधणीमध्ये. मात्र देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री हे दोघंही महाराष्ट्र सदनाच्या प्रेमात आहेत, हे आपण नंतरच्या काळात अनुभवलं. तुम्ही पण 3 वर्ष दिल्लीमध्ये होतात की सरकारच्या किंवा भारतीय जनता पार्टीच्या ज्या महत्त्वाच्या बैठका आहेत त्या महाराष्ट्र सदनात घेतल्या जातात आणि गुजरात भवन जे उभा होतं आहे ते पण महाराष्ट्र सदनाच्या धर्तीवरती आहे. त्यामुळे महाराष्ट्र सदन हे सगळ्यांच्या दृष्टीने एक सोयीचं ठिकाण आहे आणि आपल्या हक्काची जागा आहे महाराष्ट्रातल्या Marathi लोकांची. या उद्देशाने मग मी विनंती केली, पवार साहेबांनी पण मोकळेपणाने मन मोठं करून ती विनंती मान्य केली आणि साहेब कार्यक्रमाला आले.
प्रकाशन सोहळा तर सगळ्यांनी बघितला, परंतु त्या सोहळ्यापूर्वी घडलेल्या एखाद्या घटनेबद्दल आपल्याला बोलायला आवडेल का, की जो रंजक आहे, लोकांना माहीत नाही आहे?
प्रकाशन सोहळ्यापूर्वी मी विविध पक्षांच्या मान्यवरांशी संपर्क साधत होतो. मला इथे एक आनंदाने पण तुम्हाला नमूद करायचं आणि थोडंसं त्याबद्दल एक खेदाची एक अशी भावना आहे की महाराष्ट्रामध्ये राजकीय नेतृत्वाची जी फळी आहे त्याच्यामध्ये पुढच्या पिढीमध्ये वाचन करणारा आणि साहित्य, कला, संस्कृती, वाचन संस्कृतीला पुढं नेणारे कितपत लोक निर्माण होतील अशी एक छोटीशी साशंकता माझ्या मनात या निमित्तानं निर्माण झाली. मी सुशीलकुमार शिंदे साहेबांना भेटलो, पवार साहेबांना भेटलो, Sanjay Raut साहेब तर माझे संपादकच आहेत, मी त्यांनाही भेटलो. पण नेतृत्वाची एक जी उंची असते, शिवराज पाटील साहेबांना पण मी ड्राफ्ट दिला होता. किमान या मान्यवर लोकांनी तो माझा पुस्तकाचा कच्चा ड्राफ्ट जो आहे तो 2 ते 3 वेळा वाचला. त्यात काही बदल किंवा काय गोष्टी आहेत ह्याचं त्यांनी त्यांच्या पद्धतीने ॲनालिसिस केलं आणि त्या गोष्टी मला सांगितल्या. मला फक्त चिंता या गोष्टीची वाटते की ही सगळी दिग्गज मंडळी आहेत त्या त्या क्षेत्रामधली. महाराष्ट्रात पुढच्या पिढीमध्ये एखाद्या लेखकाने पुस्तक लिहिलं आहे तर त्याची नोंद घेऊन त्याला प्रोत्साहन देणं किंवा त्याला काही शाबासकी देणं, त्यात काही बदल करण्यास सुचवणं, ही जी वैचारिक प्रगल्भता आहे किंवा नेतृत्वाची उंची आहे ती पुढच्या पिढीत राहील की नाही हे मात्र मला थोडीशी त्याबद्दल साशंकता आहे.
हे पुस्तक आपल्या समोर आहे, संसद भवन ते सेंट्रल विस्टा, आणि पुस्तकाचं मुखपृष्ठ अप्रतिम आहे आणि पुस्तकातला जो कंटेंट आहे तो निश्चितपणे देखणा आणि दर्जेदार असणार. त्या पुस्तकातला थोडासा भाग किंवा काही महत्त्वाचे पैलू तुम्ही आमच्या प्रेक्षकांसमोर उलगडून सांगावे अशी अपेक्षा आहे.
हे पुस्तक बेसिकली माइलस्टोन्स आहेत. जे हा फक्त प्रवास दोन इमारतींमधला नाही, संसद भवन तुम्ही पण संसदेत आला जुन्या, त्याच्या अगदी फरलांगभर अंतरावरती हे Central Vista उभारलं आहे. तर ह्या फक्त दोन इमारतीमधलं अंतर नाही आहे, देशाच्या लोकशाहीचा इतिहास जो आहे 75 वर्षांचा, त्याचा हा धांडोळा घेण्यात आलेला आहे. त्यात काही ऐतिहासिक प्रसंग आहेत, महत्त्वाची विधेयकं आहेत, भाषणं गाजली. तुम्हाला आठवत असेल की Sharad Pawar साहेबांनी आपल्या भाषणामध्ये उल्लेख केला होता की वाजपेयींचं सरकार एक मताने पडलं, त्यावेळी ते विरोधी पक्षनेते होते.
मी पाडलं असं म्हणाले.
हां, मी पाडलं असं ते म्हणाले त्या भाषणामध्ये. त्या भाषणानंतर अटलजींनी जे भाषण केलं की सरकारें आएगी सरकारें जाएगी, लेकिन ये देश चलना चाहिए, देश रहना चाहिए, मैं मेरा इस्तीफा राष्ट्रपती महोदय को देने जा रहा हूँ. ते जे एक भावूक भाषण होतं ना, ते ऐतिहासिक भाषण होतं. तेवढ्या एकाच भाषणाने Atal Bihari Vajpayee हे देशाचे निर्विवादपणे नेते बनले आणि पुढच्या दोन निवडणुकांमध्ये लोकांनी मॅन्डेट हातात घेतला आणि वाजपेयींना पुन्हा पंतप्रधान बनवलं. म्हणजे एखादं भाषण किती प्रभावी ठरू शकतं त्याची राजकीय इतिहासामध्ये वाजपेयींच्या त्या भाषणाची नोंद नक्कीच होईल. मी जेव्हा संसद कव्हर करायला गेलो त्यावेळी वाजपेयी ॲक्टिव्ह नव्हते पॉलिटिकली, प्रमोद महाजन तर हयातच नव्हते. मी काही चांगल्या वक्त्यांना मुकलो, पण मी पाहिलेल्या ज्या वक्त्या होत्या तेज तर्रार, त्या म्हणजे सुषमा स्वराज. आणि सुषमा स्वराजांनी त्याच अविश्वास ठरावाच्या वेळी अफलातून भाषण केलं होतं, त्याची अजूनही चर्चा होते. त्याचबरोबर देशाचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू ते आत्ताचे पंतप्रधान Narendra Modi या सगळ्या पंतप्रधानांनी ह्या देशासाठी काही ना काही योगदान दिलेलं आहे. त्यांच्या चांगल्या बाजूंवरती प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांना काय जमू शकलं असतं किंवा नसतं, काही उणीवा प्रत्येक राजकीय व्यक्तिमत्वामध्ये असतात, त्यावरही छोटेखानी उल्लेख आहे. जे निष्पक्षपणाचं प्रतीक मानले जातं असे दादासाहेब मावळणकर हे लोकसभेचे पहिले सभापती आणि आत्ताचे सभापती ओम बिर्ला यांच्या आजवरच्या देशाला जे लोकसभेचे सभापती लाभले त्यांच्या कार्यकर्तृत्वावर एक प्रकाश झोत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून आजच्या घडीचे Sharad Pawar, नितीन गडकरी, रामदास आठवले आणि Sanjay Raut महाराष्ट्रातून जाऊन, महाराष्ट्र आणि दिल्ली अंतर खूप मोठं आहे भौगोलिक, आणि दिल्लीत एक परकेपणाची किंवा असूयेची भावना महाराष्ट्राबद्दल कायमच राहिलेली आहे. दिल्लीत जाऊन पाय रोवून आपल्या कार्यकर्तृत्वाच्या मुद्रा ज्या नेत्यांनी उमटवल्या त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा याच्यामध्ये आढावा घेण्यात आलेला आहे. आणि काही किस्से आहेत, काही चांगले प्रसंग आहेत, काही हळुवार प्रसंग आहेत. देशाच्या लोकशाही मंदिरावरती, संसदेवरती जो अतिरेकी हल्ला झाला त्याचाही याच्यामध्ये उल्लेख आहे. Central Vista जे सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत चांगलं असं हाऊस मानलं जायचं, पण दुर्दैवाने तिथे घुसखोरी झाली.
या सगळ्यांचा ह्याच्यामध्ये मागोवा घेण्यात आला आहे. मी तटस्थपणे कुठलीही भूमिका, पक्षीय अभिनिवेश न बाळगता, वैचारिक अभिनिवेश न बाळगता लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. एक पत्रकार म्हणून त्याच्यामध्ये एक भाष्य असू शकतं, पण मी ते समतोल साधण्याचा निश्चितच प्रयत्न केलेला आहे.
म्हणजे जे घडलं ते जसे तसं नोंदवण्याचा.
हां, तसं दाखवण्याचा प्रयत्न केला की किंबहुना काही मनोरंजक किस्से आहेत की आता आपण लालबहादूर शास्त्रींना संत मानतो देशाच्या राजकारणातले, ग्रेटच लालबहादूर शास्त्री ग्रेटच होते. पण आपल्यापैकी फार कमी लोकांना हे माहिती आहे की चौधरी चरण सिंग हे 11 वर्ष एकच शेरवानी घालायचे. तसे जमीनदार होते चौधरी चरण सिंग, घालू शकले असते कपडे. काही लोक ही त्यागी आणि निस्पृह वृत्तीची होती. त्यांच्या व्यक्तिमत्वातले जे काही अप्रकाशित पैलू ते या निमित्ताने मी पुढे आणण्याचा प्रयत्न केला. आपल्याला गुलझारीलाल नंदांचा किस्सा माहिती की त्यांचं घरभाडं थकल्यामुळं त्यांचं सामान घराबाहेर टाकण्यात आलं होतं. पण चौधरी चरणसिंगांसारखे श्रीमंत लोक होते, म्हणजे त्यांना जमीन जायदाद भरपूर होती, पण ते कधी निष्कलंक राहिले ही लोक. चंद्रशेखर यांचा किस्सा तर मी पवार साहेबांसोबतच त्या त्या भाषण करताना मी मांडला की ज्यावेळी चंद्रशेखर यांनी पंतप्रधानपदाचा राजीनामा दिला तेव्हा Sharad Pawar त्यांचं मन वळवण्यासाठी गेले होते, मन परिवर्तन करत होते. एक तास दोन तास त्यांची चर्चा झाली आणि चर्चा अंती चंद्रशेखरांनी एकच सांगितलं की राजीव गांधी को आप बता दो की ये चंद्रशेखर है, दिन में 3 बार निर्णय नहीं बदलता. म्हणजे ठरवलंच असतं चंद्रशेखरांनी एक पाऊल मागे घेतलं असतं तर कदाचित ते कंटिन्यू राहिले पण असते पंतप्रधान. पण काही लोक अशी तत्ववादी त्या काळामध्ये होऊन गेली. देवीलाल यांचं उदाहरण मी तुम्हाला सांगेन. देवीलाल हे पंतप्रधान होणार हे जवळपास निश्चित होतं. मात्र देवीलाल यांनी जेव्हा सेंट्रल हॉलमध्ये झाली बैठक आणि देवीलाल होतीलच असं जेव्हा सगळं वातावरण होतं त्यावेळी त्यांनी भाषण मला करायचं आहे, मला मत मांडायचं असं म्हणाले ते आग्रहाने. त्यांनी सांगितलं की मी अजिबात शिकलेला माणूस नाही आहे, ह्या देशाचा कारभार चालवण्यासाठी अनेक संवेदनशील विषय पंतप्रधानांपुढे असतात, त्या विषयांना मी न्याय देऊ शकणार नाही आणि माझ्या वैयक्तिक महत्त्वाकांक्षेपोटी देशाचं काही नुकसान व्हावं अशी माझी मुळीच भावना नाही. मी उपपंतप्रधान होतो, पंतप्रधान तुम्ही कुणालाही करा. आजच्या काळात हे सगळं कपोलकल्पित असं वाटू शकतं, इतकं जीव घेणं राजकारण आहे सत्ता स्पर्धेचं, पण ही वस्तुस्थिती आहे. तर अशा लोकांवरचे जे किस्से आहेत, ज्या गोष्टी आहेत, त्या वाचकांपुढे मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे.
पण एक प्रश्न माझ्या मनात हा येतो की 75 वर्षाचा प्रवास या पुस्तकातून मांडण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे स्वाभाविकपणे मनामध्ये असा विचार आला असेल की काय घ्यायचं आणि काय सोडायचं, तर काही तसं ठरलं होतं का?
हो, अगदीच. अगदी मी मोजका हे करण्याचा प्रयत्न केला, कारण 75 वर्ष म्हणजे एका पुस्तकात किंवा ह्याच्यात सामावणारा विषय नाही. मुळात हा आपला देश हा महाकाय प्रचंड असा मोठा देश आहे. इथं खूप टोले जंग लोक होऊन गेले. मुळात महाराष्ट्रातल्याच नेत्यांना मी फार न्याय देऊ शकलो नाही, कारण एक दोन पानांमध्ये त्यांचं कर्तृत्व येणार नाही. आंबेडकरांसारखा महामानव या मातीतून तयार झाला, त्यांच्याबद्दल मी लिहिलंय, पण एका दोन प्रकरणांमध्ये अशा महामानवाला मांडणं सोपं नाही आहे. पण शब्दबंबाळ होणे पुस्तक फार लांबू नये आणि सगळे संदर्भ घेतले असते कुठेतरी एक विस्कळीतपणा आला असता, म्हणून मी ते एक साचेबद्ध पद्धतीने ठरवून ते पुस्तक असं बनवलेलं आहे.
Sharad पवारांनी जे भाषण केलं, म्हणजे भाषण बऱ्याच लोकांनी ऐकलंय, तरी पण त्या भाषणामध्ये एक वेगळेपण तुम्हाला जाणवलेलं?
हो. Sharad Pawar साहेबांची खासियत मी सांगतो की मी जेव्हा सातत्याने पुस्तकाच्या संदर्भात पाठपुरावा करत होतो तरी सातत्याने त्याचं अपडेट घेत होते, त्यांच्या स्टाफकडून मला ते समजायचं आणि सगळ्या गोष्टी, सगळी प्रकरणं त्यांनी वाचली. पवारसाहेब फार मार्मिकपणे त्यांच्या भाषणातही बोललेत आणि त्यांच्या अभिप्रायामध्ये पण बोललेत की मी दुःख कुरवाळणारा आणि भूतकाळात रमणारा माणूस नाही आहे, पण या पुस्तकाने नकळतपणे मला त्या भूतकाळामध्ये घेऊन जातं हे पुस्तक. मला वाटतं हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे पवारसाहेबांसारख्या व्यक्तींना असं बोलणं. त्याच्या पलीकडे जाऊन Sharad Pawar साहेब भाषणात असं म्हणाले की पुस्तक उत्तम झालं आहे, आता त्यात काही भर घालावी अशी मला वाटते. आणि त्या अनुषंगानं पुस्तकाचे लेखक म्हणजे मी आणि Sanjay Raut आणि स्वतः पवारसाहेब असं तिघंजणं आम्ही एकत्र बसू आणि त्या संबंधानं आणखीन काय करता येईल चांगलं हे आम्ही करण्याचा प्रयत्न करू. शरद पवारांसारख्या टोलेजंग नेत्यांनी या पद्धतीने त्या पुस्तकाला स्वीकारणं, त्याला शाबासकी देणं हे माझ्यासाठी मी खरोखरीच चांगली गोष्ट मानतो. त्यांच्या राजकीय पक्षीय विचारांबद्दल मतभिन्नता असू शकते, पण मी सातत्याने हेच सांगतो की महाराष्ट्रात पुढच्या काळामध्ये असे नेते तयार होतील का की ज्यांचं इतकं चौफेर वाचन आहे, ज्यांना विचारधारा कुठली असो त्यासमोरच्या लेखकाचा जे काही त्यांनी केलेलं कर्तृत्व आहे त्याला अनुसरावं, त्याला वाचावं, त्याला शाबासकी द्यावी किंवा त्याला काही सूचना कराव्यात, ही जी भावना आहे ही पुढच्या पिढीतल्या किती नेत्यांमध्ये असतील याबद्दल थोडासा मी साशंक आहे.
बरं, आता या पुस्तकामध्ये बऱ्याच गोष्टी सोडाव्या लागतील हे अनुषंगाने आलंच,
अगदीच
त्या गोष्टींबद्दल पुढे एखादं पुस्तक डोक्यात आहे का?
नक्कीच आहे, कारण याला प्रतिसाद चांगला मिळतोय आणि याच्यामध्ये जसं पवार साहेबांनी आणि राऊत साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे काही भर घालायला लागेल. यात मी तुम्हाला आणखीन एक किस्सा सांगतो की महिला आरक्षणाचं श्रेय आपण गीता मुखर्जींना देतो, कॉम्रेड गीता मुखर्जी. त्यांचा लढा मोठा होता, त्याला सलामच आहे. पण अहिल्याबाई रांगणेकर आणि मृणाल गोरे यांची कारकीर्द तशी खूप छोटेखानी होती, त्यांना काही फार दिवस लोकसभेमध्ये संधी मिळाली नाही, पण तेवढ्या कमी कालावधीमध्ये पण ह्या दोन महिला ह्या समशेरीसारख्या लढल्या महिला आरक्षण, हे फार कमी लोकांना माहिती. असे किस्से त्याच्यामध्ये आहेत. अनेक निस्पृह लोकं होती त्या काळामध्ये, त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा छोटेखानी का होईना मी मागोवा घेण्याचा प्रयत्न केला आहे. कारण दिल्ली ही महाकाय आहे, दिल्लीचा कॅनव्हास हा प्रचंड मोठा आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातून कोणी जाऊन तिथं ठसा उमटवणं म्हणजे नाथ पै आणि मधु लिमये यांच्या भाषणासाठी पंडित नेहरू थांबायचे सभागृहामध्ये, सगळ्या बैठका रद्द करायचे. आज पुढच्या पिढीत महाराष्ट्रात असे खासदार निर्माण व्हावेत अशी माझी मनापासून भावना आहे, पण त्यासाठी वाचन आणि या सगळ्या गोष्टींचा व्यासंग त्या नेतृत्वाच्या ठाई असला पाहिजे.
मला एक प्रश्न विचारायचा की टीव्हीच्या पडद्यावर, छोट्या पडद्यावर आपण अनेक नेत्यांना बोलताना बघतो आणि त्यांच्याबद्दल एक भावना निर्माण होते.
बरोबर,
असदुद्दीन ओवेसी यांना मी जेव्हा राज्यसभा कव्हर करत होतो, लोकसभा राज्यसभा एकत्रच आहे, तेव्हा 2-3 वेळा समोरासमोर आले, मी त्यांना हाय हॅलो केलं, नमस्कार केला, भेटलो, 2 मिनटं बोललो.
एकत्रच.
तुम्ही गेली 16 वर्ष दिल्लीमध्ये आहात, अनेक लोकांशी तुमची गाठभेट होत असेल. ओवेसीबद्दल विशेष करून मला जाणून घ्यायचं आहे की कधी इंटरॅक्शन झालं का?
झालं ओबीसींबद्दल. आणि ओबीसींच्या व्यक्तिमत्वाची दोन वेगळी वैशिष्ट्ये तुम्हाला सांगतो. ओबीसी राजकारणात नसते आले तर भारताला एक चांगला सुपर फास्ट असा बॉलर, फास्टर बॉलर, जो मोहम्मद शमीच्या तोडीचा बॉलर मिळाला असता. पण ओबीसीनी तो ट्रॅक सोडला आणि वडिलांची जी लिगसी आहे ती पुढे नेली. दुसरी गोष्ट, ओबीसी यांच्या धार्मिक राजकीय भूमिका वेगळ्या असतील, त्याबद्दल मतभेद आहेत, असू शकतात, असायला पण पाहिजेत. पण बॅरिस्टर माणूस आहे, कायद्यांची जाण असणारा माणूस. भाषण लोकसभेमध्ये कसं करावं आणि लोकसभेच्या बाहेर जेव्हा तुम्ही पब्लिकमध्ये पब्लिक रॅली करता तिथं भाषण कसं करावं याची चांगली समज असणारा एक चांगला वक्ता म्हणजे ओबीसी. आता जी काही प्रॉमिसिंग नावं काही आहेत 2014 नंतरची, एकतर लोकसभेचं सभागृह मोठं असतं, त्याच्यामध्ये उभा राहणं आणि आपला ठसा उमटवणे फार कमी लोकांना जमतं. वक्तृत्व किंवा वाक्पटुता ही सगळ्यांच्या ठिकाणी नसते, हे पण मान्य जरी केलं तरी अशी नजरेत भरणारे वक्ते आता दिसत नाहीत. त्याच्यामध्ये साहजिकच ओबीसी उठून दिसतात.
असे काही लोक आहेत का, म्हणजे मला माहिती आहेत परंतु मला ते तुमच्या तोंडून हवं आहे की जेव्हा ते मीडियाच्या समोर बाईट देतात तेव्हा त्यांचं एक रूप वेगळं असतं, त्यांचा आवेश वेगळा असतो, परंतु व्यक्तिगत मैत्री म्हणून किंवा व्यक्तिगत संबंध म्हणून ते उत्तम असतात. अशा काही लोकांची नावं सांगा तुम्ही.
अगदी मी तुम्हाला हे सांगेन की जसं शरद पवारांचं राजकारण आहे की सामोपचाराचं, सगळ्यांना धरून ते चालतात. म्हणजे पवारांचा कुठल्या पक्षात मित्र नाही असं तुम्हाला म्हणजे भिंग लावलं तरी ते शोधून नाही सापडणार असं नाही परिस्थिती. सगळ्या पक्षामध्ये म्हणजे पवार हे वादातीत पक्षातीत आहेत असं आपण म्हणूयात. त्यांची तीच परंपरा त्यांच्या कन्या ज्या आहेत सुप्रियाताई सुळे या पुढं नेताना आपण पाहतो. पवारांच्या 6 जनपथवरती लंच हा खासदारांसाठी असतो, त्यात वेगवेगळ्या पक्षाचे खासदार सभागृहामध्ये जरी वेगळी भूमिका मांडली तर ते भूमिका सभागृहातच सोडून त्यानंतरचे जे व्यक्तिगत संबंध आहेत ते कसे जपावेत ह्याचं एक उत्तम उदाहरण आहे. तिथे तुम्हाला वेगवेगळ्या विचारधारेचे लोक लंचच्या ह्याच्यामध्ये एकत्र दिसतील आणि ते एक प्रगल्भ लोकशाहीचं एक उदाहरण पण आहे. त्यात चांगलाच पायंडा आहे तो एक प्रकारे.
बरं, तुम्ही Saamna मध्ये काम करता, Saamna ची भूमिका गेल्या काही वर्षामध्ये बदललेली दिसते. अशा वेळी भाजपच्या नेत्यांशी तुमचे संबंध किंवा समोरून भाजपचे नेते येत आहेत, ते तुमच्यावर हाय हॅलो करतायत, गप्पा मारतायत, तर याच्यामध्ये काही अडचण कधी झाली का तुम्हाला?
नाही, मी माझ्या बाजूने तर कधी एक पक्षीय भूमिका म्हणून जिथे धोरणात्मक काय मांडणी असेल ती मांडणी करण्याचं एक काम जे आहे, दिल्लीमधून जर काही बातमी लिहायची तर त्यात जे मुखपत्राला अपेक्षित आहे तशा पद्धतीने, पण त्यासाठी मला कधी कुठला दबाव आलेला नाही. आणि मुळात माझा स्वभाव असा कोणाबद्दल वैयक्तिक कुठल्या भावना मनात ठेवून काही लिखाण करणं हा मुळीच नाही. तटस्थपणे आपण बातमी देतो ती तटस्थ असली पाहिजे. त्यात जर काही राजकीय अँगल असेल तर तो स्वाभाविकपणे तो येणारच, पण त्यामुळे काही कोणाशी संबंध बिघडले किंवा अधिक वृद्धिंगत झाले असाही काही भाग नाही. नॉर्मल आहे सगळ्या गोष्टी.
या पुस्तकामध्ये एक वाजपेयींचा किस्सा आहे, त्या किस्स्याबद्दल आपण थोडी चर्चा करू.
हो. वाजपेयींनी Pakistan सोबत संबंध सुधारावेत यासाठी लाहोर बस यात्रा सुरू केली होती. त्यानंतर वाजपेयी लाहोरला गेले. वाजपेयी हे असं अफाट व्यक्तिमत्व होतं की Pakistan आत सगळ्यात जास्त फॉलोअर्स असणारा देशाचा पंतप्रधान. लाहोरमध्ये सगळा कार्यक्रम झाल्यानंतर तिथल्या एका महिला पत्रकाराने वाजपेयींना असा अडचणीत आणणारी गुगली टाकली प्रश्न की आप तो अविवाहित है, आप शादी करना चाहोगे तो मैं आपके साथ शादी करने के लिए तैयार हूँ, लेकिन मेरी एक शर्त है. वाजपेयी म्हणाले बोलिए क्या है. मुँह दिखाई म्हणजे आपण त्याला भेट स्वरूप असं म्हणू की मुँह दिखाई में आप हमें काश्मीर देंगे. आता त्या महिला पत्रकाराला काय माहिती की वाजपेयी काय आहे चीज. वाजपेयींनी दुसऱ्या मिनिटामध्ये, वाजपेयी किती हजरजबाबी होते, अशी काही गुगली टाकली की त्यांनी Pakistan चा त्रिफळा उडून गेला. वाजपेयी म्हणाले ठीक है, मैं आपके साथ शादी के लिए तैयार हूँ, जैसे आपकी शर्त है वैसे मेरी भी एक शर्त है, मुझे दहेज में पूरा Pakistan चाहिए. त्यानंतर Pakistan ची बोलती ही कायमची बंद झाली. असे वाजपेयी होते. ही माणसं जागतिक स्तरावरती देशाचं नेतृत्व करणारी होती. टोलेजंग लोक या देशामध्ये होऊन गेले. त्यांच्याप्रती काहीतरी कृतज्ञता असावी, आपण काहीतरी लिहावं. कारण मी गेलो दिल्लीमध्ये त्यावेळी नेमके वाजपेयी ॲक्टिव्ह नव्हते आणि ती सल माझ्या कायम मनात आहे की वाजपेयींसारखा वक्ता मला ऐकता आलं नाही, वाजपेयींचं भाषण ऐकता आलं नाही. हे किस्स्याच्या स्वरूपामध्ये मी एक प्रकारे त्यांना ट्रिब्यूट.
पण मोदींना तुम्हाला ऐकता आलं, गेली 10 वर्ष ऐकताय.
निश्चितच मोदींबद्दल मतभेद असतील, त्यांच्या राजकीय विचारधारेबद्दल मतभेद असतील, पण मोदींची जी वक्तृत्व शैली आहे, भाषण शैली आहे, आपण ज्याला आपण म्हणू ना संमोहित करणं, म्हणजे आज कोणी त्यांचे कट्टर राजकीय विरोधकही मान्य करतील की मोदींच्या लोकप्रियतेला अजून तरी त्यांना कुठली ताड निघालेली नाही विरोधी पक्षाकडून. मोदींचा फ्लो आहे तसा आहे आणि तो मान्य पण करायला पाहिजे.
या पुस्तकामध्ये मला वाटतं असे बरेच किस्से आहेत, परंतु ते फक्त या मुलाखतीच्या माध्यमातून नाही. हे पुस्तक सगळ्यांनी वाचावं अशा प्रकारचं पुस्तक आहे, कारण हा राजकीय घटनाक्रमाचा एक संक्षिप्त आलेख या पुस्तकामध्ये तुम्हाला वाचायला मिळणार आहे. या पुस्तकाचा तपशील थोडक्यात आणि हे पुस्तक तुम्हाला कसं मिळू शकेल, याची किंमत किती, याची पृष्ठ किती, हा संपूर्ण तपशील आम्ही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्यासाठी देणार आहोत. हे पुस्तक विकत घ्या, जरूर वाचा, कारण राजकीय पत्रकारांनी लिहिलेलं एक पुस्तक आहे आणि ते तटस्थपणे लिहिलेलं पुस्तक आहे. आणि त्या Saamna च्या ब्युरो चीफने, जो गेली 15-16 वर्ष दिल्लीमध्ये तळ ठोकून बसलेला आहे, अशा एका व्यक्तीने लिहिलेलं पुस्तक आहे. त्यामुळे निश्चितपणे वाचनीय आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की हे पुस्तक विकत घेऊन वाचा आणि या पुस्तकाच्या संदर्भात जो तुमचा अभिप्राय आहे तो सुद्धा News डंकाला नक्की कळवा. निलेशजी, आपण News डंकाच्या स्टुडिओमध्ये आलात, आपला वेळ दिलात आणि छान गप्पा मारल्यात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.